जय महाराष्ट्र मित्रांनो, माहिती कामाची चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, जागतिक हवामानातील बदल आणि पर्जन्यमानातील अनियमिततेमुळे राज्यातील कृषी व्यवसायावर होणाऱ्या विपरीत परिणामापासून शेतकरी बांधवांना वाचविण्यासाठी राज्य शासन सदैव प्रयत्नशील व कटिबद्ध आहे. याच अनुषंगाने शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी राज्य शासनाने पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana दोन हजार चोवीस अंमलात आणले आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana दोन हजार चोवीस काय आहे, योजनेचा लाभ कोणाला मिळणार, योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्रता काय पाहिजे, योजनेचा कालावधी, योजनेच्या अंमलबजावणीची पद्धत कशी असणार, याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. म्हणून तुम्ही जर माहिती कामाची चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन बेल ऑन करा, कारण अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर भेटत असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एकेचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे सेहेचाळीस दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहनांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात आठ ते दहा तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे, याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत असलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना ही मुख्यमंत्र्यांनी घोषित केली आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरविले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana दोन हजार चोवीस योजनेचा कालावधी कशा पद्धतीचा असणार आहे ते बघा. सदर योजनेचा पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा mofat vij yojana साठी कोण पात्र असणार आहेत ते बघा. राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती कशा पद्धतीने असणार आहे ते बघूया. एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्ष रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आले आहे. मोफत वीज बिल free पॉवर स्कीम योजनेसाठी वार्षिक अंदाजे एकूण रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी महाराष्ट्र वीज वितरण कंपनी मर्यादित यांस कृषी पंप अनुदान सव सर्वसाधारण वर्गवारीकरिता लेखाशीर्ष क्रमांक अठ्ठावीस झिरो एक पंचावन्न बहात्तर, अनुसूचित जाती वर्गवारीकरिता लेखाशीर्ष क्रमांक अठ्ठावीस शून्य एक छप्पन्न एका एकसष्ट व अनुसूचित जमाती वर्गवारीकरिता लेखाशीर्ष क्रमांक अठ्ठावीस शून्य एक छप्पन चौदा मधील तरतुदीतून भागविण्यास मान्यता देण्यात आली आहे. उपरोक्त लेखाशीर्षाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित असलेल्या निधीव्यतिरिक्त आवश्यक असणारा उर्वरित निधी पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
मोफत वीज बिल free पॉवर स्कीम योजना शासन निर्णयानुसार राबवण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची असून आवश्यकतेनुसार महावितरणने सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तत्काळ अंमलबजावणी सुरू करून शासनास नियमित नियमितपणे त्रैमासिक अहवाल सादर करावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र मंत्रिमंडळाने दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आला आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना राबवण्याबाबत शासन निर्णय तुम्हाला जर पाहायचा असेल, वाचायचा असेल तर शासन निर्णयाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय बघू शकता. मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसबद्दलची संपूर्ण माहिती. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माहिती कामाची चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ऑल नोटिफिकेशन बेल प्रेस करा, कारण अशाच नवनवीन अपडेट्स तुम्हाला माहिती कामाची चॅनलवर मिळत असतात. धन्यवाद.